नमस्कार, मी वास्तुतज्ञ Anand Pimpalkar. गेल्या काही भागांपासून आपण पाहतोय की वेगवेगळ्या राशींचे दोष कोणते असतात आणि हे दोष बदलले तर माणसाचं जीवन हे बदलू शकतं. आपण मागं काही राशी पाहिल्या, आजही आपण प- पाहणार आहोत ती म्हणजे मकर रास. मकर राशीचे दुर्गुण काय असतील ते आपण पाहूयात. मकर राशीचा माणूस म्हणजे जबाबदारी, शिस्त आणि कर्तव्य भावना यांचं जिवंत रूप असतं. तो आयुष्याला खेळ म्हणून नाही तर जबाबदारी म्हणून पाहतो. इतर लोक स्वप्न पाहतात आणि मकर राशीची माणसं ती स्वप्न हळूहळू वास्तवात उतरवतात. पण हीच गंभीरता, हीच शिस्त जेव्हा अति होते तेव्हा मकर राशीच्या स्वभावामध्ये काही दोष नकळत निर्माण होतात आणि त्याचं आयुष्य जड होऊ लागतं. आणि त्यामुळं आज आपण मकर राशीचे कोणकोणते दोष आहेत ते पाहणार आहोत. सगळ्यात पहिला दोष म्हणजे अतिगंभीरपणा. हा माणूस म्हणजे मकरेचा माणूस हा सतत भविष्यासाठी विचार करत असतो. मकरेचा माणूस हा सतत भविष्यासाठी विचार करत असतो. जबाबदाऱ्या, कर्तव्य, काम, पैसा, सुरक्षितता या व्यापामध्ये तो हसणं, मजा करणं, क्षणाचा आनंद घेणं याला तो मात्र वेळेचा अपव्यय समजतो आणि हळूहळू आयुष्य म्हणजे फक्त काम आणि कर्तव्य असं त्याचं समीकरण तयार होतं. आणि याचा परिणाम असा होतो की आजूबाजूची जी माणसं आहेत ती त्याच्यापासून दूर जातात आणि तो आतून एकटा पडतो. इथे एक आपल्याला छोटासा बदल करणं गरजेचं आहे की आयुष्य हे फक्त जबाबदाऱ्यांसाठी नसतं. आनंद घेतला तरच जबाबदाऱ्या निभावण्याची ताकद येते. आणि तुम्ही करता कोणासाठी? जर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी करत असला तरी स्वतःसाठी पण तुम्ही करता आणि म्हणून नेहमी या गोष्टीची पण काळजी घ्यावी. दुसरा दोष म्हणजे भावना दडपून ठेवण्याची सवय. मकर राशीचा माणूस स्वतःला मजबूत दाखवतो, मला काही फरक पडत नाही असं तो वरवर म्हणतो, पण आतून ते सगळं तो साठवत जातो. दुःख, अपमान, थकवा, वेदना हे सगळं मनात साठत राहतं. आणि एक दिवस काय होतं की याचा पारा फुटतो आणि मग ते थकवा, चिडचिड, नैराश्य आणि मग कधी कधी तो स्वतःच आतून कोलमडून अचानक पडतो. त्यामुळं मकर राशीच्या माणसाने हे समजून घेतलं पाहिजे की भावना व्यक्त करणं म्हणजे खरंच ती कमजोरी नाहीये, ते मानसिक बळाचं लक्षण आहे. वेळेवर मन जर मोकळं केलं तर आपलं मन जड होत नाही. मनामध्ये सातत्यानं आपण ठेवलेला जो भार आहे तो तुम्हाला थकवाही देईल आणि तुमच्या जीवनामध्ये दुःखही निर्माण करेल. तिसरा पुढचा दोष मकर राशीचा म्हणजे स कडक असणं. हा स्वतःवरती खूप कडक असतो, स्वतःकडनं खूप अपेक्षा ठेवतो. एक चूक झाली तो स्वतःलाच दोष देतो आणि त्याला असं वाटतं की मी अरे अजूनही चांगलं करू शकलो असतो, आणि मग जे चांगलं झालंय ना त्याला स्वतः चांगलं नाही असं त्याला वाटतं. त्यामुळं हा जो विचार आहे हा त्याला सतत छळत राहतो. परिणामी आत्मविश्वास त्याचा कमी होतो आणि यश मिळाल्यावरही समाधान मिळत नाही.
आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की मकर राशींच्या मंडळींना शिस्त ही हवीच, पण स्वतःवर दया ठेवली नाही तर मन तुटतं. चूक म्हणजे अपयश नाही, चूक म्हणजे शिकण्याची संधी गमावली असंही नाही, ती शिकण्याची पहिली पायरी आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा दोष त्यांनी आपला दूर करावा. चौथा दोष म्हणजे कामाला सगळं आयुष्य समज. मकर राशीचा माणूस त्याच्या आवडत्या कामामध्ये इतका गुंततो की त्याला नात्यांना वेळ देणं अजिबात जमत नाही. कुटुंब, मित्र, भावना हे सगळं नंतर बघू या यादीत जातं. पण आयुष्याच्या एका टप्प्यावर काम तर असतं, पण माणसं मात्र दूर गेलेली असतात. तेव्हा एक प्रकारचा रिकामेपणा जाणवतो. मकर राशीनं हे समजून घेतलं पाहिजे की पैसा म्हणजे सर्वस्व नाही. करोडो रुपये तुमच्याकडे आहेत आणि समोर काळजी घेणारी जर माणसं नसतील तर काय उपयोग. त्यामुळं यशाची जी खरी चव आहे ती आपल्या माणसांबरोबरच येते. नात्यांना वेळ दिला तर यश अधिक अर्थपूर्ण होतं. आता पुढचा दोष पाहूयात, तो म्हणजे अतिवास्तववादी विचार करणं. मकर राशीचा माणूस स्वप्न पाहण्यापेक्षा ते खरंच शक्य आहे का, त्या आपल्याकडनं ते उतरू शकतो का, याचा आधी विचार करतो. यामुळे अनेकदा मोठी स्वप्न त्याची सुरुवातीलाच मरतात. म्हणजे विचारातच तो एवढा गुंततो की स्वप्न आणि वास्तव या दोन्हींचा समतोल त्याला साधता येत नाही. त्यामुळे मकर राशींच्या मंडळींनी स्वप्न आणि वास्तव या दोन्हीचा समतोल ठेवावा. थोडं स्वप्नवत विचार केला तर आयुष्याला दिशा मिळते. आणि मकर राशीने आयुष्यात थोडा हलकेपणा आणला, भावना व्यक्त करायला शिकलं, स्वतःशी सौम्य वागलं, कामाबरोबर नात्यांनाही वेळ दिला आणि स्वप्न पाहण्याचं धाडस ठेवलं तर त्यांच्यासारखे आनंदी रास नाही. मग तुम्हाला यश पण मिळणार. माझा आले माझ्या राशीला हा चित्रपट ॲमेझॉन प्राईमवर आपल्याला बघायला मिळेल, जरूर पहा. आणि आपण राशींचे दोष पाहतोय, तुम्हाला हे पटलं असेल, तुम्ही मकर राशीचे असाल किंवा तुमचं कोणी नातेवाईक मकर राशीचं असेल तर त्याला हा व्हिडिओ जरूर पाठवा. आणि तुम्हाला आणखीन कुठल्या व्हिडिओ अपेक्षित आहे ते मला सांगा, मी ते बनवीन. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत ओम साईराम.